हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता रक्षाबंधन जवळ आलं आहे, मुलांना दोन दिवस सुट्टी आहे. तर तनू चालली तिच्या मामाच्या गावाला. तनू, तू मामाच्या गावाला चालली ना? तनी आज लय खुशी, मामाच्या गावाला जायचंय म्हणल्यावर रक्षाबंधनसाठी चालली ती. आणि आज मम्मी पप्पा अश्विनी सपना सगळे येणार आहेत. अजून काय आलेले नाही आहेत. फोन आला होता त्यांचा, आज आम्ही येणार तुमच्याकडे, त्यांना जरा शॉपिंग करायची आहे पूजेसाठी, त्यामुळे ते आज येणार आहेत. आणि तनू जाणार आहे, तिचा मामा घ्यायला येणार आहे आता थोड्या वेळाने. त्यांचा फोन आला होता घ्यायला येतो म्हणून. तर ती आवरून बसली, बॅग वगैरे भरून बसली आहे. आता तनू काय दोन तीन दिवस येत नाही. परत वापस कधी येशील का?
सोमवारी संध्याकाळी.
सोमवारी संध्याकाळी. बरं बरं, सोमवारी संध्याकाळी ये मग.
आले आता पाहुणे. एक पाहुणा इकडं काय करते की पाहुणी? अग बाई नाही विचारे.
काढू बाबा दे ठेवून.
आ साडू काय थकले काय?
सत्त्याण्णव seven three three six
थकले बा.
थकले गाडी चालू साडू.
हम्म, गाडी चालवून Break दाबून दाबून
eighty eight.
अगं आई गेली मांड्याला ते कोळकडे.
थकले.
आज तोच आहे ना आज.
हा.
अरे माझा आई
अरे देवा, मग आता कुठं राहतील?
दोन्ही पुन्हा उभे आजची तिथं नाही नाही
आणि मग इथं सकाळी फोन करायचं, इथं थांबले नसते का?
खाईन त्याचं नातं तिथं.
माहित ना.
मग त्यांना ब्रेकच मारला नाही, डायरेक्ट गाडी उलटान झाली, मीच नाही पडतोय.
फोन केलाच नाही तिने.
आल्यावर विमान उड्डाण.
सुरका का आलीच नाही काय? सुरका होत लय जीव, आलीच नाही.
हा ना, इकडे आलीच नाही यावेळेस, फोन नाही.
विषय असा झालाच नाही डायरेक्ट.
तिच्या पाऊस नको तू, तिने काय केलंय का तुला?
मला पण पाहू हॅलो, तसं तर फोनवर लय गुलू गुलू गप्पा
काय माहिती बाई बघून काय.
<laughs> गणपती बाप्पा.
हाणतो. हा
मामी का? अहो मामी.
वीरा आली, वीरा.
वीराबाई,
वीरा काय बघत का?
वीराबाई.
पप्पांना म्हणा तुम्ही जा आता, आम्ही इथंच थांबणार, तुम्ही जा म्हणा आता. सांग बरं. नाही काय झालं?
हा न्याहाची येते, न्याहाची येते.
कोण आहे?
मावशी ती आले आले आली माझ्याकडं. भार्गव राहिला माझ्याकडे येऊन. भार्गव दादा नडला, भार्गव दादा नडला. काय घ्यायचं शॉपिंगला?
अरे त्याला भूक लागली. नाही बाहेर जात फिरायला.
काय काय शॉपिंग करणार मम्मी? तू काय शॉपिंग करणार?
मी आता जावयांना धोतर, अं,
हा
पाहिलं ना, गडबड केलाय ना, तुम्ही नव्हतं घ्यायला पाहिजे, आम्ही तुम्हाला घ्यायला पाहिजे.
कपडे.
पुरी विकत नाही घ्यायला पाहिजे पण ते
हा
आणि हे उलटाचे
बर चला
अरे तुम्ही घ्यायचेच ना पुरी,
धोतरच घ्यायचं त्यांना.
घ्यायचंय ना
त्यांना काय एवढे कपडे नाही घेत बसायचे.
हे फक्त धोतर घेऊन राहिले, तुम्हाला
आम्ही.
काय राहणार लागलं.
कपडे नाही घेऊन राहिले.
सबू आपण आहे ना पूजेच्या दिवशी हातात नेऊन टाकवायचे, दाखवायचेच नाही कसे आवडले नाही आवडले.
हा आई द्यावाच लागेल तुम्हाला.
पप्पाला तर हातात नेऊन त्या.
हे धोतर फक्त पूजेचं घेऊन राहिले तुम्हाला, हे तुम्हाला पाचवी
हे फक्त पूजेचं चालू आहे.
चार वाजता घेऊ मी
गोष्ट नाही घेतली
चला सगळे निघाले आता.
म्हणते ना, चार वाजता घ्या.
बरं का?
मम्मी, चार वाजता घ्या.
ए आवरलं का तुमचं? चला
हा.
घे उचल त्याला.
आम्ही इकडे पिक्चर.
मग चला, इथं चालू आहे सपनाचा मेकअप आणि सपना आता निघाली शॉपिंगला. आज लय शॉपिंग करणार का? आपण दोघी करू. चला, सगळे गेले, आपणच राहिलो. चाल.
इकडे घेतलं पॅन्ट पीस सासऱ्यांना छानपैकी. पॅन्टीचा कपडा घेतलाय, तर धोती घेतलेली आहे मस्त. ते गेले खाली तिकडे. आम्ही संगमनेरचेच आहे, गोलेवाडी.
अशा काटमध्ये
शॉपिंगला आले.
तेच वाईट आहे का वाईट?
वाईट नको, पूजाला बसायचंय ना.
वाईट नको आहे.
आणि तो एक मरून कलर आहे का त्या तिथं बघा बरं.
पिवळी घेतली आणि
हा,
तो कॉटन
कसे बघू,
दाखवा बरं.
पाहू कॉटन तर
कॉटन म्हणजे ते शिवाय
हा बघू ना मग अशी नेसायची काय बघू ना नेसायला अगं.
नको मग, शिवाय जोगा नसल्यावर कशाला घेतली? दाखवा बरं, चला. ए भारी कलर आहे ग, पाहू.
घे.
ए अगं माझ्या सासूचं यातलंच आहे, पण ते
हा,
कलर पण छान आहे.
हे काठ छोटे आहे थोडे.
कडक कडक.
कॉटन.
हे कॉटन धुतल्यावर गोळा होतो, प्रत्येक वेळेस इस्त्री मारावं लागत त्याला.
अगं बाई, कॉटन नंतर लय गोळा होतो.
मग एक काम करू, ही माईला घेऊ.
हम्म ही घेतली ना, ही ना. तर मम्मीला ही चॉईस केली आहे. या दोन साड्या चॉईस केल्या आम्ही, पिवळी आणि ही. नॉर्मल खोलून दाखव. हे कलर भारीच दिसतो ग. हे बघ. ए, रेड कलर.
याला ब्लाऊज रेड छानच आहे ना.
नाहीये, फुल साईज.
हिला नाही मग याच्या ना असं घे ना,
भारी रचेच.
मी प्लेन मधला ब्लाऊज
हलक्या नाही, हलक्याला नाही येत नऊवारी.
प्लेन मधला लाल
हा हिरवा आहे माझ्याकडे आहे का नाही?
हिरवा आहे ना, हिरवा मॅचिंग करून घालायचा.
हम्म, जाऊ दे मग, हीच बरी आहे मला नाही का ते हिरव्या कलरचं ब्लाऊज ते मॅचिंग होईल.
तुला साडी पाहिजे होती ना, इथं साड्या आहे ना.
तर चालू आहे इकडे शॉपिंग, साड्यांची शॉपिंग चालू आहे इकडे. धोत्रे घेतले, पप्पांना ड्रेस घेतला. इकडे झालं का चॉईस तुमचा? दोन घेतले का? भार्गव तू काय घेतलं?
एक माईची आहे, ती घालीन माई.
मी गा- घालीन माईची.
काय तर नऊवार साड्या नाही.
हा मग काय, चला
हा चला, मी माईची घालीन, नाही तर मग मी हाय तीच घालीन.
माईची ती लय मस्त साडी आहे, वांगी कलरची भारी साडी आहे. त्याला इस्त्री विस्त्री मारू
चला
हा चालन, चला.
दोन आणि ही बालीची घाली.
देते ना माझ्याकडे बाळातून चालता नाही येते.
हॅलो
हॅलो बाबा बाबा बाबा
चला,
बाली का?
झाले आता साड्या घेऊन निघालोय आता आम्ही. ड्रेस धोती सगळे घेतले. तर इकडे आता बाळाला चॉईस करते फ्रॉक.
ठीक आहे.
हा फ्रॉक घ्या, फ्रॉक घ्या वीराला.
मला विराल फ्रॉक
मी पण घेते.
नको गं बाई. पहिली रक्षाबंधन आहे आपलं.
हा.
ते लय मोठे आता घालते ना अशी घेणार.
बाई मोठा मोठाच घेते मग थोडं.
तिच्या मापाची घे दोन दीड वर्षाची झाली.
घे घे. हा?
आताचे कपडे तसे आपण नंतर घालायचे चांगले.
पिल्लू कपडे घ्यायचे, कपडे, ओ कपडे घ्यायचे.
यातली यातली हे नाही, हीच का गं?
हा ती
बरं, दुसरी असेल तर बघा ना पैठणीमध्ये.
चल बाहेर जाऊ.
वीराला फ्रॉक घ्यायची.
पैठणीमध्ये आहे का?
वा वा मस्त आहे बरं काही छान.
नाही, येलो कलर आहे का? येलो नको, तिच्या मॅचिंग घ्यायची ना तिला.
अरे हे भारी दिसते ना. आज काय आवडली.
भारी का? आवडली का?
हम्म, घे.
दाखवा अजून यात.
हे काय इथे कलर एक हा.
नको लावू दे, भारी आपल्या पुढे असं नाही.
किती ऍक्टिव्ह आहे मस्त पैकी.
तिला बाई नाही ना, तिला बायांची नाही एनर्जी.
हम्म हाफ घ्या, हाफ हाफ घ्यायचं.
बाय भारी आहे का गुड्डी गुड्डी?
हा बघा याच्यामध्ये कलर आहे अजून.
या बाई,
हिरव्या कलरचं घे एक नाही.
हिरवी
हा
गुलाबी काय घेतली? तर इथं मी वीरासाठी फ्रॉक बघत होते रक्षाबंधनचं गिफ्ट म्हणून.
लय खास आहे, घे ती.
नाही का?
हा येईन बरोबर तिला.
नाही.
तीन वर्षाचं माफी, तीन ते दोन वर्षाचं माफी.
आपलं एक दीड वर्षाच्या, दीड वर्षाचा फोटो दाखवू का तुम्हाला?
बस. दाखवा म्हणलं लक्ष
यामध्ये नाही का हो कलर?
हे काय काढलं की ते?
वरच्या वरच्या ती लॉंग आहे जरा, जास्त लांब आहे.
हे
मोठी यातली यातली छोट्या साईज नाही का? या कलरची
नाही, हे- हे- चौथा आहे, थोडा फरक आहे.
बरीच मोठी आहे बाई या.
हा थोडा फरक आहे, बाकी काही नाही. ते तसं दिसतंच मला घातल्यानंतर वर राहणार ही म्हणजे सामने म्हणजे बरोबर बरोबर.
ती मुलगी नाही, ही ही ती मुलगी आहे.
हा. हा काही वाटत
हे बघ एवढी पोरगी,
नाही घे, पण मीरा टाकून जाईल.
याच्यापेक्षा थोडस छोट घ्या ना.
नाही, लहान लागणार याला.
ठीक आहे मग.
काय वाटते मापाच्या घ्या.
हा. तर मीरा मीराला मी ही फ्रॉक घेतली आहे आणि सपना इकडे चॉईस करते आता.
लहान साईजचे रे फ्रॉक फ्रॉक दाखवले खाली फ्रॉक पाहिजे ना भारी मध्ये.
ए बबडी मार्ग बचला इथं खेळत आहे. अरे वा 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 नाही खेळत आहे वाडी. हा व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओ. कपडे घ्यायचे ना तुला छान छान कपडे. हम्म इकडे घेतात आता बारगावला कपडे. पिशवी राहिली, पिशवी राहिली.
काय राजी सांभाळते बाग.
हा हम्म, चला जायचं जायचं.
त्यांची पीस उलट वापरता येईल त्याला.
बरं ठीक आहे, तुम्ही यातली दाखवा मला. याच्यातली दाखवा चल.
हे बघा, पण छान आहे.
तसं दाखवत नका काका, तसे ते पोरं त्या याचे नाहीचे आमचे चालतीच नाही. या बा, फक्त या अशी दाखवा या पॅटर्नची. पॅन्टी आणि टी शर्ट.
तुम्ही बोर.
करून राहिले.
काका म्हणतात लय बोर करते.
बोर करायला आले तुम्ही बोर.
बाबा हा पाहायचा का कलर वेगळा होता.
येतो नेलता ना इथूनच.
अलग आहे, अलग आहे.
नाही नाही, सेम पॅटर्न नेलाय आम्ही इथून.
बसलोय जेवायला आम्ही फॅमिली. बसा खाली बसा.
हे मा ए, हे पहा ना, मासे दाखवा ना.
काही पाणी पास.
नाही नाही, हे हे पहा ना मासे पहा ना, हे कसं
हम्म फिश.
नाही नाही, डुप्लिकेट आहे तो. हा हा जिवंत आहे.
जिवंत आहे.
डुप्लिकेट आहे. ए,
हम्म
बार्गो तुला काय खायचं का?
काय खायचं?
ही काही
चल रे भार्गव.
मग खायचं.
काय आलं? चालू आहे इकडं डिस्कशन, कोणती भाजी घ्यायची त्याचं चालू आहे डिस्कशन. रडी बाळ रडत्यात, दोन्ही बाळ रडतात. ताट लावलेले आहे पण काही जेवायला येईना लवकर.
तर शॉपिंग करता करता खूप वेळ गेला. साड्या वगैरे घेतल्या, कपडे घेतले सगळे आणि त्यामुळे म्हटलं की आता घरी कधी जायचं, कधी स्वयंपाक बनवायचा, म्हणून मम्मी म्हटली की चला आता आपण हॉटेलमध्येच जेवायला जाऊ. तर आता आम्ही आलेलो आहे इथे हॉटेलला आणि व्हिडिओ आपण इथेच एंड करू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.